नमस्कार मित्रांनो, ज्ञानदिप विज्ञानवादी माझं प्रयोगालय एक शैक्षणिक उपक्रम दर गुरुवारी या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या विद्यार्थ्यांनी छोटे छोटे प्रयोग केलेले प्रयोगवादी विज्ञान प्रयोगालयाचे उद्घाटन चिरंजीव रोहन योगेश पाटील यांनी हे करतील. त्यापूर्वी आमच्या जिल्हा परिषद परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट या शाळेत दैनंदिन अध्यापनासोबत प्रश्नमंजुषा असेल, पोरांचा जीवन परिचय असेल, त्याच्यानंतर वाणी असेल, त्याच्यानंतर विज्ञानवादी माझं प्रयोगालय असेल, माझं औषधालय असेल, माझं पुष्पालय असेल आणि विद्यार्थी पूरक असे अनेक उपक्रम आमच्या शाळेत घेतले जातात.
नमस्कार मित्रांनो, माझं प्रयोगालय या उपक्रमात मी रोहन योगेश पाटील, इयत्ता पाचवी, शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. आज मी आपल्या समोर प्रयोग सादर करीत आहे. प्रयोगाचे नाव उष्णता रोधक फुगा. मित्रांनो, फुगा म्हटले की आपल्या डोळ्यासमोर एक प्लास्टिक लवचिक प्लास्टिकचा पदार्थ डोळ्यासमोर येतो. पण आज आपण विज्ञानाद्वारे उष्ण उष्णता फुग्याला उष्णता दिली तरी फुटत नाही हे सिद्ध करून पाहणार आहोत. चला कृती करूया. प्रयोगाचे साहित्य: मेणबत्ती, माचीस, फुगा. कृती. आता सर्वप्रथम आपण हवा भरलेला फुगा मेणबत्तीवर धरला. जसे आपण पाहत आहोत, फुगा लगेच फुटतो. आता आपण पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीवर आता आपण पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीवर धरला. जसे आपण पाहत आहोत, मेणबत्तीवर पाण्याने भरलेला फुगा धरला असता तो फुटत नाही. यावरून असे सिद्ध होते की फुग्या फुग्यामध्ये पाणी असल्यामुळे पाणीने उष्णता शोषून घेतली, त्यामुळे फुगा फुटला नाही. त्यामुळे फुगा जळत वा फुटत नाही जळत वा फुटत नाही, कारण पाणी हे उत्तम उष्णता शोष शोषक आहे. आपण जेव्हा मेणबत्तीवर फुगा धरला असता तो जळत वा फुटत नाही, कारण पाणी हे उष्णता शोषून घेते. कुठलं भाग्य, कुठलं नशीब, कुठलं दैव, कुठला संचित, कमजोर मनाचे खेळ सारे, वैज्ञानिक दृष्टिकोन आले सारे, नियम त्याचे पाळत जावे, नियम त्याचे पाळत जावे. धन्यवाद.